HINGOLI शहरात सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलने केला आहे. रस्त्यांची कामे अपूर्ण असताना देखील संबंधित ठेकेदाराने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून काम पूर्ण झाल्याचे दाखवून लाखो रुपयांची बिले उचलल्याचा दावा संघटनेने केलाय. या प्रकरणी दोषी ठेकेदार आणि त्याला मदत करणाऱ्या बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करून चौकशी करावी तसेच अपहाराचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलने केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाद्वारे सन 2024-25 मध्ये HINGOLI शहरातील 33 केव्ही उपकेंद्र लाला लजपतराय नगर समोरील आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह ते महिंद्रा ट्रॅक्टर शोरूम या सिमेंट रस्त्याचे काम मंजूर करण्यात आले होते. मात्र विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या म्हणण्यानुसार हे रस्त्याचे काम अजूनही अपूर्ण आहे. अनेक ठिकाणी संरक्षण भिंत, ड्रेनेज नाला, पथवे डांबरीकरणाचे काम तसेच शहरातील नालीवरील स्लॅबचे काम अपूर्ण असताना देखील संबंधित ठेकेदाराने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचे काम पूर्ण झाल्याचे दाखवून बिले उचलली आहेत. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा अपहार झाल्याचे संघटनेने निवेदनात म्हटले आहे. या संपूर्ण प्रकरणात आवाज उठवत विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल, राष्ट्रीय संचालक नौमाद नवेद नईम, जिल्हाध्यक्ष शेख बासित, उपाध्यक्ष रवी जयस्वाल, शेख आवेज, शेख शहानवाज, साजिद पठाण खान आणि सचिन सतीश लोणकर यांनी दोषी ठेकेदार तसेच त्याला मदत करणारे बांधकाम विभाग अधिकारी कर्मचारी यांच्यावर तातडीने निलंबनाची कारवाई करून विभागीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. याशिवाय शासनाने संबंधित ठेकेदार आणि बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर अपहाराचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केली आहे. प्रतिनिधी Farooq Shaikh, NTV news Marathi, Hingoli.